नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता pik vima भरलेल्या शेतकऱ्यांना आता हेक्टरी 18,900 रुपये आता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता 18,900 रुपये शेतकऱ्याला आजपासून जमा व्हायला सकाळपासूनच सुरू झालेलं आहे. म्हणजे की शेतकऱ्याच्या खात्यात आता सरसकट आता pik vima jama व्हायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आता मोठी घोषणा केलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सकाळपासूनच बघा 18,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा झालेले आहे व तसेच कोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व तसेच चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि शेतकरी मित्र बघा, अतिवृष्टीसुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा 7,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा झालेले आहे. ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा अतिवृष्टी ही 7,000 रुपये जमा झाली नसेल व तसेच बघा 1 रुपयासुद्धा जमा झाला नसेल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता अखेर शेतकऱ्यांचे आता मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की राज्य सरकारने शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विम्याचा बघा 379 कोटी रुपयाची भरपाई आता थट्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता खरोखरच आता संपूर्ण शेतकऱ्यांच्या आनंदाची ठरणार आहे. यामुळे राज्याच्या अडचणी दूर होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे पीक विम्याची वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की pik vima आता कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी वारंवार आपल्याला विचारत होते. आता त्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की ही रक्कम थट्ट त्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. यामुळे बघा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही रक्कम जमा झाली नाही त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा या संदर्भात पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्र बघा, पात्र शेतकऱ्याची यादी जाहीर झालेली आहे. आता ही यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, अजून सुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. आता बघा कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणे सुरू सुद्धा झालेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आता या यादीमध्ये अनेक जिल्ह्याचा समावेश आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यांचा फायदा होईल हे स्पष्ट करण्यात आलेले आहे. बघा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विस्तार माहिती आपण तुम्हाला सांगणार आहोत. आता ही महत्त्वाची अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळावी म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात महत्त्वाची बातमी, आता पीक विम्याचे बघा 379 कोटी रुपयाची भरपाई थट्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज होती त्यांना आता यामुळे मोठा आधार मिळाला आहे, कारण आता शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, राज्याचे कृषी मंत्री बघा माणिकराव कोकटे यांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ज्यांची म्हणण्यानुसार बघा सर्वाधिक बघा pik vima योजनांतर्गत प्रलंबित असलेल्या ही रक्कम थट्ट शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होणार आहे. यामुळे पीक विम्यानुसार वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना समस्या सुटणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 2022 पासून बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, 2000 बघा 22 पासून शेतकऱ्यांचा 2024 पर्यंत जे काय राहिलेला एकदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बघा 3-4 वर्षाचा एकदा शेतकऱ्याला आता pik vima मिळणार आहे. व तसेच बघा राज्य सरकारने खरीप हंगाम 2024च्या pik vima बघा हप्त्यासाठी तब्बल बघा 1028 कोटी 57 लाख रुपयाची मंजुरी दिलेली आहे. आतापर्यंत मंजूर झालेल्या बघा 3907 कोटी बघा शेतकरी मित्रांनो 43 लाख रुपयापैकी बघा 3561 कोटी 8 लाख रुपये जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा मात्र 376 कोटी 36 लाख रुपये वाटप होणे बाकी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 3,46 कोटी 36 लाख रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार आहे. म्हणजे की हे बाकी राहिलेले पैसे आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बघा आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणे सुरू सुद्धा झालेले आहे. बघा सकाळपासून शेतकरी मित्रांनो बघा 7 वाजेपासून म्हणजे की बघा 7 वाजेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बघा रात्रीच्या 12 वाजेपर्यंत हे हप्ता जमा होणारच आहे. बघा आता ही बातमी कृषी मंत्र्यांच्या निदर्शकाखाली आल्यानंतर त्यांनी तात्कालीन वन विभागाकडे प्रस्तावना पाठवला. आता बघा आता वन विभागाने हिरवा कांद्याला दिल्यानंतर राज्य सरकारने निधी मंजूर केली. त्यामुळे केंद्र सरकारला pik vima आता पोर्टलद्वारे ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आता कृषी मंत्र्याच्या प्रयत्नांमुळे बघा 379 कोटी रुपयाची प्रलंबित नुकसान भरपाई आता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होईल. यामुळे शेतकऱ्यांना कोणकोणती अडचण ना येता मदत मिळणार आहे. बघा काही अडचणी आल्यास विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आलेले आहे. आता शेतकरी बघा जर तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्हाला कदाचित बघा ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजूनही रक्कम जमा झाली नाही अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात बघा 379 कोटी रुपये जमा होतील. 2024च्या पीक विम्यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी बघा 3907 कोटीची निधी वितरित केली आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा आता बघा आपण पात्र जिल्ह्याची यादी पाहून घेणार आहोत. म्हणजेच की बघा आजपासून कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज बघा रात्रीच्या 12 वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणे सुरूच राहणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा जर तुमच्या बँक खात्यात अजूनसुद्धा पैसे जमा नाही झाले तर उद्या 7 वाजेपासून तर रात्रीच्या 12 वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्र बघा कोणकोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. बघा सर्वप्रथम शेतकरी मित्र बघा छत्रपती संभाजीनगर, तसेच बघा परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार व तसेच बघा शेतकरी मित्रांनो जळगाव व तसेच अहमदनगर या जिल्ह्यामध्ये बघा आज सकाळपासूनच म्हणजे की 7 वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा रात्रीच्या 12 वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा तसेच बघा आता सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड व तसेच बघा रत्नागिरी, तसेच शेतकरी मित्र बघा अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्या पात्र शेतकऱ्यांनी यांचा लाभ मिळणार आहे. आता बघा जे शेतकरी पात्र आहे त्यांच्या खात्यात डायरेक्ट आपण जेवढे का तुम्हाला जिल्हे सांगितलेले आहे, आज सकाळपासूनच त्यांच्या बँक खात्यात ते पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. व तसेच आता बघा हे सर्वच पैसे थट्टे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBDने बघा शेतकरी मित्रांनो म्हणजेच की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या अंतर्गत हे जमा केले जाणार आहे. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो DBTच्या माध्यमातून हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यात त्यांच्या बँक खात्यात थोडासा वेळसुद्धा लागू शकतो, कारण की DBTच्या माध्यमातून हे शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा होत आहे. यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते त्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला अजूनसुद्धा पैसे मिळाले नाही व तसेच बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याची eKYC राहिलेली असेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. आता बघा इम्पॉर्टंट एक राहिला बघा शेतकरी मित्रांनो आता अतिवृष्ट, ज्या शेतकऱ्याला अतिवृष्टीचे पैसे बघा काही शेतकऱ्याला 7,000 रुपये जमा होत आहे, काही शेतकऱ्याला बघा 5,000 रुपये मिळणार आहे, मिळालेले आहे. बघा ज्या शेतकऱ्याला आता अतिवृष्टी मिळाली नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा काय करावे लागेल बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याचे फार्मर ID बघा अतिवृष्टी ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेली आहे, म्हणजे की ज्या शेतकऱ्याची अतिवृष्टी बघा फार्मर ID ज्या शेतकऱ्यांनी काढलेली आहे त्यांच्या बँक खात्यात अतिवृष्टी जमा झालेली आहे व तसेच ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात अतिवृष्टी जमा झालेली नाही त्यांच्या फार्मर IDमध्ये काहीतरी इश्यू असल्यामुळे त्यांना काय करायचं बघा तलाठी कार्यालयात जाऊन भेट द्यायची आहे. म्हणजे की बघा ग्रामसेवक म्हणजेच की शेतकरी मित्र बघा तलाठी कार्यालयात जाऊन भेट द्यावी आणि तुमची जे काय प्रॉब्लेम आहे ते तुमचं तिथं सॉल्व्ह होणार आहे. बघा आता अतिवृष्टीसुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.